पवित्र पोळ्या सणाच्या दिवशी येवला तालुका पोलीस स्टेशनच्या हद्दीत असलेल्या सावरगाव या ठिकाणी गोरक्षकांकडून मिळालेल्या गुप्त माहितीनुसार येवला तालुका पोलीस निरीक्षक संदीप मंडलिक यांच्या मार्गदर्शनाखाली एक पथक तयार करत एका वाहनाचा पाठलाग करून वाहनातील एकवीस गौवंशांना दिले जीवदान. सदरची जनावरे हे सिन्नर येथून मालेगावकडे कत्तलीसाठी जात असल्याची प्राथमिक माहिती मिळाली असून या घटनेतील ट्रक व जनावरे पोलिसांनी ताब्यात घेऊन येवला शहरातील Sanskaar Goshala या ठिकाणी सोडून दिले आहे. दरम्यान यातील एक आरोपी फरार झाला असून ट्रक क्रमांक एम एच अकरा ए आय शहात्तर पंचावन्न पोलिसांच्या ताब्यात आहे. या कारवाईसाठी येवला तालुका पोलीस निरीक्षक संदीप मंडलिक, पोलीस हवालदार माधव सानप, पोलीस नाईक सचिन वैरागर, पोलीस शिपाई गणेश बागुल, सचिन दराडे आदींनी परिश्रम घेतले असून येवल्यातील गौरक्षकांची त्यांना मदत मिळाली आहे. संपूर्ण हिंदुस्थानात बळीराजा आपल्या पोटच्या मुलासारखे बैलाला जपतो, त्याला पुरणपोळीचे जेवण देतो. आज कोणत्याही प्रकारची त्याच्याकडून कामे केली जात नाही, त्याला आज देव मानतात. याच हिंदुस्थानात बैल पोळ्याच्या सणाच्या दिवशी कापण्यासाठी जातात वाहतूक होताना पोलीस निरीक्षक संदीप मंडलिक यांच्या सावधानतेने गाई गोवंशांचे प्राण वाचले. कायदा फक्त कागदावरच का? विजय धामणे, Sudarshan Marathi, येवला.